नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत मुलांच्या किंवा विद्यार्थ्यांच्या अभ्यासाची योग्य दिशा कोणती व अयोग्य दिशा कोणती, वास्तुशास्त्र व ज्योतिषशास्त्रानुसार विद्यार्थ्यांनी कोणत्या दिशेला मुख करून अभ्यास केला पाहिजे किंवा विद्यार्थ्यांनी पुस्तकं कोणत्या दिशेला ठेवावे व कोणत्या दिशेला ठेवू नये, त्याचबरोबर या तीन दिशेला मुख करून कधीच विद्यार्थ्यांनी अभ्यास करायचा नसतो. यामुळे अभ्यास केलेला आपल्या लक्षात राहणार नाही, कारण या दिशा अभ्यासासाठी खूप निगेटिव्ह मानल्या जातात. तर मंडळी, विद्यार्थी लहान असो किंवा मोठा असो, त्याचबरोबर तुम्ही जॉब करत असाल तरीसुद्धा या तीन दिशेला मुख करून कधीही काम करू नका किंवा अभ्यास करू नका. आपल्या दैनंदिन जीवनात अनेक अडचणी येतात, त्यातील बऱ्याचशा अडचणीचा संबंध वास्तुशास्त्र व ज्योतिष याच्याशी जोडला जातो. या अडचणी प्रत्येकाच्या जीवनात येतच असतात, त्यावर प्रत्येकजण उपाय करण्याचा प्रयत्न करीत असतो. वास्तुशास्त्रात दिशेला खूप महत्त्व आहे, याचा आपल्या दैनंदिन जीवनावर सुद्धा खूप प्रभाव पडत असतो. विद्यार्थ्याला खूप अभ्यास करून सुद्धा परीक्षेत यश मिळत नसेल, अभ्यास केलेला लक्षात राहत नसेल, अभ्यासात मन लागत नाही, हे सर्व चुकीच्या दिशेला बसून अभ्यास केल्यामुळे होत असतं. तर कुठल्या दिशेला बसून अभ्यास करू नये हेच आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, अभ्यास करण्यासाठी अशुभ मानल्या जाणाऱ्या दिशा कोणत्या याविषयीची प्रथम माहिती पाहूया. पहिली दिशा आहे दक्षिण दिशा. दक्षिण दिशेस मुख करून अभ्यास कधीही करू नका. ही दिशा मृत्यू देवता यमाची मानली जाते आणि ही दिशा नकारात्मक ऊर्जेने भरलेली आहे. सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा याच दिशेकडून येत असल्यामुळे विद्यार्थ्यांनी या दिशेला मुख करून कधीही अभ्यासाला बसू नका. यामुळे तुमचं अभ्यासात मन लागत नाही, वाचन केलेलं लक्षात राहत नाही, त्यामुळे कधीही या दिशेला मुख करून अभ्यास करू नका. दक्षिण दिशेनंतर पूर्व आणि दक्षिण कोन म्हणजेच आग्नेय दिशा. आग्नेय दिशा ही अग्निदेवताशी निगडीत असल्यामुळे, अग्नितत्वाशी निगडीत असल्यामुळे आग्नेय दिशेला मुख करून अभ्यासाला बसल्यामुळे मुलांना क्रोध येऊ लागतो, मुले चिडचिडी बनू लागतात, रागीट बनू लागतात. म्हणून या दिशेला कधीही मुख करून म्हणून या दिशेला मुख करून कधीही अभ्यासाला बसू नका.
पुढची दिशा आहे उत्तर पश्चिम दिशा. उत्तर पश्चिम दिशा म्हणजेच वायव्य दिशा. वायव्य दिशेला बसून अभ्यास कधीही करू नका. ही दिशा वायू देवता यांची मानली जाते. त्यामुळे मुलांचं मन स्थिर राहत नाही, मन वाऱ्यासारखं भटकत राहतं, अभ्यासात एकाग्रता राहत नाही. मुले कंटिन्यू एका जागी बसून अभ्यास करू शकणार नाहीत. वारा कधी एका जागी थांबतो का? नाही ना. म्हणून तर या दिशेला कधीही मुख करून अभ्यास करायला बसू नका किंवा आपल्या मुलांना अभ्यासाला बसू देऊ नका. त्यानंतरची दिशा आहे दक्षिण पश्चिम कोन म्हणजेच नैऋत्य दिशा. ही दिशा इलेक्ट्रॉनिक वस्तूशी निगडीत आहे आणि ही दिशा राहू केतूची सुद्धा मानली जाते. त्यामुळे मुलांचं मन इलेक्ट्रॉनिक वस्तूतच अटकून असतं, म्हणजेच मोबाईल, टी व्ही इत्यादी गोष्टीमध्ये त्यांचं मन रमत असतं. त्यामुळे या दिशेला सुद्धा अभ्यास चुकूनही करू नका. त्याचबरोबर घरामध्ये भीम असतो किंवा जिथे आपण अभ्यास करत आहात त्या जागी भीम असेल तर त्याच्या एकदम खाली बसून अभ्यास करू नका. असे केल्याने काय होते, मुलांचं अभ्यासात मन लागत नाही, मुलांना अभ्यास अवघड वाटू लागतो, मुलांना अभ्यासाचं ओझं वाटू लागतं, मुलं अभ्यासाला टाळाटाळ करू लागतात, अभ्यास केलेला त्यांच्या लक्षात राहत नाही. त्याचबरोबर आपण रूममध्ये जेव्हा अभ्यासाला बसता त्यावेळी दरवाजाकडे पाठ करून चुकूनही बसू नका. दरवाजाकडे पाठ करून बसल्यामुळे काय होतं, मुलामध्ये खूप निगेटिव्ह विचार येऊ लागतात, अभ्यासात मन लागत नाही, मन एकाग्र होत नाही. त्यामुळे दरवाजाकडे कधीही पाठ करून बसू नका. आता आपण जाणून घेऊया अभ्यास करण्यासाठी योग्य दिशा कोणती. अभ्यास करण्यासाठी योग्य दिशा उत्तर पूर्व कोन म्हणजेच ईशान्य दिशा मानली जाते. या दिशेला बसून अभ्यास केल्याने अभ्यासात मन लागते, विद्यार्थी लक्ष केंद्रित करू शकतो, वाचन केलेले लक्षात राहू शकते, कारण ही दिशा ज्ञानाची दिशा म्हणून ओळखली जाते. या दिशेला मुख करून अभ्यास केल्यामुळे अभ्यास लक्षात राहतो आणि ज्ञानग्रहण करण्याची ताकदसुद्धा आपणास मिळत असते. यामुळे मुलांची एकाग्रता वाढत असते, कारण या दिशेला देवगुरु बृहस्पती, गणपती, बुध ग्रह यांचा निवास असतो. ही दिशा पूजापाठ करण्याची, अभ्यास करण्याची, देवांची पूजा करण्याची व शांतीची मानली जाते. या दिशेकडून खूप सकारात्मक ऊर्जा येत असते, त्यामुळे ही दिशा सर्वात उत्तम दिशा मानली जाते. बुध व गुरुग्रह हे बुद्धीचे दाता आहेत, म्हणूनच या दिशेला मुख करून अभ्यास केला पाहिजे. यामुळे मुलांची प्रगती होते, उन्नती होते व मुले चांगल्या मार्क्सनी पास होतात.
या दिशेस बसून अभ्यास करणे शक्य नसेल तर आपण पूर्व दिशेला मुख करून अभ्यास करू शकता. पूर्व दिशेस ऊर्जेचा स्रोत म्हणजेच याच दिशेला सूर्योदय होत असल्यामुळे अभ्यासासाठी सुद्धा ऊर्जेची खूप गरज असते. सूर्य ही ऊर्जा आपणास पुरवत असतो. या दिशेला बसून अभ्यास केला पाहिजे. या दिशेस बसणे शक्य नसेल तर तुम्ही उत्तर दिशेला मुख करून अभ्यासाला बसू शकता. उत्तर दिशेकडून खूप चांगल्या प्रमाणात सकारात्मक ऊर्जा आपणास मिळू लागते. या झाल्या दिशा. आता आपण जाणून घेणार आहोत की मुलांचा टेबल कसा असावा, कुठे ठेवावा व मुलांची पुस्तके कोणत्या जागी ठेवू नयेत. तर मंडळी तर मंडळी मुलांचा टेबल कधीही भिंतीला लागून ठेवू नका. भिंतीमध्ये आणि टेबलमध्ये थोडा तरी अंतर असला पाहिजे. विद्यार्थ्यांनी सर्व पुस्तके अभ्यास करताना अस्ताव्यस्त किंवा पसरून ठेवू नका, त्यामुळे माता सरस्वती नाराज होते, कारण पुस्तकामध्ये माता सरस्वतीचा वास असतो. तर मंडळी, अभ्यासाच्या टेबलवर बसून जेवण किंवा नाश्ता चुकूनही करू नका. जेवत असताना थोडं तरी अन्न टेबलवर पडत असतं. पुस्तके आपली मार्गदर्शक आहेत. पुस्तकामुळेच आपले ज्ञान वाढते आणि एक चांगला माणूससुद्धा त्यातूनच बनत असतो. म्हणूनच जीवनात पुस्तकाचे खूप महत्त्व आहे. म्हणून पुस्तके ठेवण्याचे स्थानसुद्धा चांगलेच असले पाहिजे. पुस्तके नेहमी पूर्व दिशेलाच ठेवलं पाहिजे. पूर्व दिशा ही ऊर्जा पुरवत असते, त्यामुळे तुम्हाला यश मिळेल, कीर्ती मिळेल. म्हणून तुम्ही पूर्व दिशेलाच पुस्तकं ठेवली पाहिजे. त्याचबरोबर पुस्तके व्यवस्थित बंद करून ठेवली पाहिजे, कारण जर पुस्तके अस्ताव्यस्त किंवा उघडे आपण ठेवत असाल तर मुलामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. मुलांच्या पुस्तकाच्या कपाटाला दरवाजा अवश्य असावा. मुलांची पुस्तके कधीही उघडे ठेवू नका, ज्यावर इतरांची नजर पडेल. जर तुमच्या घरामध्ये पुस्तकाच्या कपाटाला दरवाजा नसेल तर तुम्ही पडदा लावला पाहिजे. विद्यार्थ्यांनी ही एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, पुस्तके कधीही बेडरूममध्ये नसावीत. बेडवर बसून अभ्याससुद्धा कधीही विद्यार्थ्यांनी करू नये. यामुळे मन एकाग्र होत नाही, उलट आपलं नुकसान होईल. मुलं अभ्यास करता करता बेडवर झोपून जातात, असं करू नका. अभ्यास झाल्यास पुस्तके बॅगमध्ये व्यवस्थित ठेवलं पाहिजे किंवा पुस्तकाच्या कपाटामध्ये ठेवली पाहिजे. तसेच पुस्तक वाचताना किंवा लिहित असताना तुमची सावली जर पुस्तकावर पडत असेल तर हा चांगला संकेत मानला जात नाही. आपली सावली पुस्तकावर पडणार नाही अशी व्यवस्था बसण्याची केली पाहिजे, जे की तुमची सावली पुस्तकावर पडणार नाही. रूममध्ये सरस्वती किंवा गणपतीचा फोटो अवश्य लावला पाहिजे, यामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्या रूममध्ये कायम राहील.